तर सर्वांना शुभ सकाळ आणि आजचा दिवस सर्वांना मस्तपैकी आनंदात छान असा जाऊ दे आणि मलाही छान जाऊ दे हीच देवाचरणी प्रार्थना करते आणि आजच्या ब्लॉगला ह्या सुरुवात करते. तर मस्त सकाळ झालेली आहे आणि मला जायचं आहे मीटिंगला, त्याच्यामुळे आता बाकीचा व्हिडिओ मी तुमच्याशी मीटिंगवरून आल्यावर शेअर करेल.
हा एक होता. तर काल बोलली येताना तिकडनंच घेऊ ना मनोरवरून. ताई माझी ताईला तरी सांगितलं असते.
काय हो मोठी.
हो.
अगदी ही माझी कॉलेजची मैत्रीण भेटली माया. आम्ही खूप जीवलग मैत्रिणी आणि दोघी बरोबरच असायचो. आणि तिची मुलगी किती वर्षांनी भेटलो आपण तरी?
तरी पण आपण भेटलो असेल.
10-12 वर्षांनी भेटलो असू. नाही, हिच्या ओटी भरायच्या कार्यक्रमात मी गेलेली तेव्हा लग्न झालेलं झालेलं. हो, हे पण आम्हाला आता आठवत नाही. आणि हे तिचे मिस्टर म्हणजे भावोजी. तर आता हे क्षण <laughs> साठवून ठेवावं लागतील. मग आता आपण चला, मग आता पाऊस पण खूप आला. मी मिटिंगला गेली, आमचं अचानक भेट झाले. मला असं वाटतं की आणि माझी आजच आठवण राहिली, आजच काढली.
नाही, काल कोइन्सिडेंटली तुमचा फोन नंबर लागला होता. हा, तुम्हालाच होता ना. आणि मग नंतर मम्मी सकाळी असं बोलत होती का असं आहे, तुम्ही व्हिडिओ बनवता आणि नेमकी असं
भेटले. <laughs> तर पाऊस पण खूप आला, मी छत्री आणली ना, तर मी चालली. चला मग बाय.
मीटिंग घ्यायला भरपूर उशीर झालेला, मग आल्यावर जरा कामं आवरली घरातली आणि आता भात झालेले आहे आणि घोसाळ्याची वाटण टाकून मी आता भाजी बनवते. तर हे वाटण बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता पहिल्यांदा थोडं मीठ टाकून घेते अगोदर. आता मीठ टाकायला ना मला विसरलं होते, नंतर कधी मीठ टाकलं ना तर मी असं राहूनच जातो मला मीठ टाकायचं. आणि तुम्ही कशा प्रकारे घोसाळ्याची भाजी करता? मी तर अशी करते, छान लागते भाजी घोसाळीची अशी केल्यानंतर. थोडी आता हळद टाकून घेते त्याच्यामध्ये. आणि ह्या एक चमचा लाल तिखट. तर वाटण्यामध्ये मी मिरच्या टाकलेली आहे, त्याच्यामुळं थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं त्या वाटण्यामध्ये. आणि मग ही अशी उभी कापून घेतलेली घोसाळी आणि धुवून वगैरे घेतलेली आहे आणि त्याच्यात आता हे टाकून घेते. आणि याला वाफेवर शिजवायचे, त्याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. छान ही भाजी लागते. अशी भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा.
आता थोडं तुम्हाला भाजी दाखवते शिजल्यानंतर. इथे तुम्ही बघू शकता बघा, त्याला छान अशी असा तेल सुटत चालले, म्हणजे आपली घोसाळी मस्त अशी शिजते. ही घोसाळीची भाजी ना भाकरीबरोबर आणि चपातीबरोबर अगदी अशी मस्त लागते. आता इकडे आपली भाजी शिजते तोपर्यंत आपल्या इकडे भातावर तयार झालेलं आहे. आणि इकडे मी आता हे लोणी काढायला घेतले, कारण मला तूप बऱ्याच दिवसापासून काढायचं होतं ना, ते राहिलेलं. रोज काढते परत ठेवते फ्रीजमध्ये. तर आज बोलले चला भाजी करता करता पटकन आता तूप बनवू. तर आता मला तूप बनवल्यावर ना मी दाखवेल किती छान असं तूप बनतं ते. तर इथे बघू शकता की ती पांढरं शुभ्र असं आपलं हे लोणी निघालेलं आहे. तर हे लोणी आहे ना, हे आपण चेहऱ्याला आपल्या जर अंगाला जर याची मॉलिश केली ना तर छान असं आपली त्वचा अगदी अशी मऊ अशी बनते. मग तुम्ही जर कधी तूप असं बनवलं ना घरच्या घरी तर नक्कीच लोण्यापासून तुम्ही मसाज करा, छान चेहरा होतो. एकदा नक्की ट्राय करा आणि जर चांगलं वाटलं तर मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा. तर आता इथे हे लोणी कडत ठेवलेले आहे. तर गॅस बघा, गॅस अगदी अशी मंद आहे, अशी मंद गॅसवर आपल्याला हा लोणी कडत ठेवायचा आहे. आता थोड्या वेळामध्ये तर छान असं हे तूप बनेल. आणि हे जे लोणी ठेवले ना हे चेहऱ्याला आणि हातापायांना मॉलिश करण्यासाठी ठेवले. आणि हा एवढा असा हा तूप बनलेला आहे. तर तुम्ही आता नक्की अशा प्रकारे तूप करा. आणि चला सगळ्यांना शुभरात्री. तर आता हे रात्रीचे किती वाजले? 10:45. आणि ही छान माझी अननसाची झाडं आणि तिकडे हा स्नेक प्लांट. चला मग परत उद्या भेटू.